नमस्कार मित्रांनो, वेध प्रगतीचा या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत आरोग्यसेवा आयुक्तालयातील गट क व गट ड पदभरतीच्या अनुषंगाने 60 संवर्गाच्या ऑनलाईन परीक्षांच्या गुणानुक्रमे प्रतीक्षा सूचीबाबत माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या इतरही मित्रांना लिंक शेअर करा. चला तर मग बघूया, या संदर्भात शासनाने एक पत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. त्या पत्रामध्ये काय आहे ते. इथे बघा, दिनांक 2/4/2024 रोजी एक प्रसिद्धीपत्र आरोग्य विभागाकडून प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामध्ये विषय काय बघा, गट क व गट ड संवर्गातील उमेदवारांची प्रतीक्षा सूचीबाबत. बघा खाली, आरोग्य सेवा आयुक्तालयातील गट क व गट ड पदभरतीच्या अनुषंगाने 60 संवर्गाच्या ऑनलाईन परीक्षा दिनांक 30/11/2023 ते दिनांक 12/12/2023 रोजी घेण्यात आल्या आहेत. सदर ऑनलाईन परीक्षेच्या निकालाआधारे उमेदवाराची गुणवत्ता सूची व निवड सूची विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून पात्र उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी करून सदर उमेदवारांना समुपदेशनाद्वारे नियुक्ती देण्याची कारवाई संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून करण्यात येत असून समुपदेशनाची पहिली फेरी पूर्ण झालेली आहे. त्या अनुषंगाने आता उमेदवारांना समुपदेशनाद्वारे नियुक्त्या देणे, उमेदवारांची प्रत्येक सूची तयार करणे व तदनुषंगिक कार्यवाही करण्याकरिता खालीलप्रमाणे कार्यपद्धती विहित करून देण्यात येत आहेत. तर कार्यपद्धती काही इथे दिलेली आहे बघा.
एक नंबरचं काय सांगते ते, परीक्षेतून गुणवत्तेनुसार निवड झालेले काही उमेदवार पहिल्या समुपदेशन फेरीमध्ये गैरहजर असल्यास त्यांना दुसरी संधी देण्यात यावी. आणि सेकंड पॉईंट बघा, दुसऱ्या संधीतही उमेदवार गैरहजर राहिल्यास त्यांना तिसरी व शेवटची संधी देण्यात यावी. आणि 3 नंबरचा पॉईंट काय म्हणतो, समुपदेशनाकरिता तीनही संधीत उमेदवार उपस्थितीत न राहिल्यास त्यांची निवड रद्द करण्यात येत असल्याचे लेखी आदेश संबंधित उमेदवारांना डाकदे पत्राने पाठविण्यात यावे. आणि त्यानंतरचा चौथा पॉईंट बघा, समुपदेशनाकरिता तीनही संबंधित संधीत बोलावलेल्या उमेदवारांचे निवड रद्द करण्यात आलेल्या उमेदवारांचे अभिलेख तयार करण्यात यावे. त्यापुढील पॉईंट बघा, उमेदवारांची प्रतीक्षा सूची, शैक्षणिक अर्हता व अन्य कारणास्तव प्राप्त निवेदनांच्या तक्रारीच्या अनुषंगाने संबंधित नियुक्ती प्राधिकारी कार्यालय स्तरावर मुख्य प्रशासकीय अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली तक्रार निवारण कक्ष स्थापन करावेत. उमेदवारांच्या तक्रारींचे लेखी अथवा तोंडी निवारण करण्यात यावे. त्यापुढील पॉईंट बघा, तीनही संधीत समुपदेशन फेरीमध्ये शैक्षणिक अर्हता पूर्ण न करणारे, अन्य विभागात आधीच नोकरीस असलेले, नियुक्तीस नकार दिलेले व इतर कारणामुळे नियुक्त्या देण्यात न आलेल्या अथवा रुजू न झालेल्या उमेदवारांच्या जागेवर त्याच जात प्रवर्गातील व आडवे समांतर आरक्षण म्हणजे याच्यात महिला, माजी सैनिक, खेळाडू, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त हे विचारात घेऊन TCS यांनी सादर केलेली सामायिक गुणवत्ता यादी व सर्वसाधारण गुणवत्ता यादीनुसार गुणानुक्रमे वरच्या स्थानावर असलेल्या उमेदवारांची संबंधित नियुक्ती प्राधिकारी यथास्थिती उपसंचालक परिमंडळ किंवा कार्यक्रम प्रमुख यांच्या स्तरावर समिती गठन करून या समितीकडून संवर्गनिहाय व प्रवर्गनिहाय प्रतीक्षासूची तयार करण्यात यावी. आणि त्यापुढील पॉईंट बघा, प्रतीक्षा सूची तयार करताना काही अडचण, शंका उपस्थित झाल्यास अशी प्रकरणे संचालक आरोग्यसेवा पुणे यांच्याकडे सादर करण्यात यावी. त्यापुढील पॉईंट, प्रतीक्षा सूची पडताळणीअंती विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी व प्रतीक्षा सूची प्रसिद्ध केल्यापासून एक वर्षाच्या कालावधीकरिता वैध राहील. प्रतीक्षा सूची फक्त एक वर्षासाठी वैध राहील. म्हणजे पुढचा मुद्दा बघा, तीनही संधीत समुपदेशन फेरीमध्ये शैक्षणिक अर्हता पूर्ण न करणारे, अन्य विभागात आधीच नोकरीस असलेले, नियुक्तीस नकार दिलेले व इतर कारणामुळे नियुक्त्या देण्यात न आलेल्या अथवा रुजू न झालेल्या उमेदवाराची निवड रद्द करण्यात येत असल्याचे लेखी आदेश संबंधित उमेदवारास डाकदेय पत्राने पाठविण्यात आल्यापासून एक महिन्याच्या आत प्रवर्गनिहाय प्रतीक्षा सूचीतील उमेदवारास समुपदेशनाकरिता बोलवण्यात यावे. आणि त्यापुढील पॉईंट बघा, संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून प्रसिद्ध केलेल्या प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांचे कागदपत्रे पडताळणी करून पात्र उमेदवारांना समुपदेशनाद्वारे नियुक्ती देण्याची कारवाई संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांनी करावी. तर हे होते आरोग्य विभागासंदर्भात जे काही प्रसिद्धीपत्र प्रसिद्ध करण्यात आलं, त्याच्यात काही जे शासनाने जे मुद्दे दिलेले होते त्या संदर्भात तुम्हाला आज इथे माहिती दिली. म्हणजे लवकरच आरोग्य विभागाची जी प्रतीक्षा सूची आहे ते प्रसिद्ध होईल आणि याच्यात जे अपात्र, गैरहजर किंवा जॉईनिंग नाकारलेले जे उमेदवार आहेत त्यांच्या जे रिक्त झालेल्या जागा आहेत ते त्या प्रतीक्षा सूचीमार्फत भरण्यात येतील. तर ठीक आहे मग.